मित्र हो, शिर्डीचे साईबाबा हे आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहेत. ते देशभरातल्या आणि जगभरातल्या लाखो भक्तांचे, लाखो नव्हे करोडो भक्तांचे श्रद्धास्थान आहेत. साईबाबा हे एक संत आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांनी शिर्डीमध्ये समाधी घेतली. साईबाबांच्या महात्म्याचा किंवा साईबाबांच्या एकूण शिकवणीचा जो काही भाग आहे तो आपल्याला आजपर्यंत आपण तो अनेकांनी अनुभवला असेल. श्रद्धा आणि सबुरी हा मंत्र साईबाबांनी त्यांच्या भक्तांना दिला. साईबाबा आजही भक्तांना पावतात हे आपल्या अनेकांनी अनुभवलं असेल. ती ज्याची त्याची श्रद्धा आहे. पण या शिर्डीला आता एक वेगळं महत्व आहे. साईबाबांची जी काही साई वचनं आहेत त्यामध्ये साईबाबा असं म्हणतात, शिर्डीस ज्याचे लागतील पाय ढळतील त्याचे अपाय. साईबाबा आणखी पुढे असं जाऊन म्हणतात, जो जो मज जैसा जैसा भावे तैसा पावे मीही त्यासी. आणि हे जे साईबाबांचं वचन आहे, साई वचन आहे, ते जणू काही आपल्या सगळ्या राजकीय पक्षांनी अगदी लक्षपूर्वक ऐकून त्याची शिकवण घेऊन ते अंमलात आणायचं ठरवलेलं आहे. आणि त्यामुळेच भाजपने आता शिर्डीमध्ये आपलं अधिवेशन या विधानसभेच्या महाकाय विजयानंतर घ्यायचं ठरवलेलं आहे. आता शिर्डीतून अनेक पक्षांनी अधिवेशनं घेतली याआधीही आणि यापुढेही घेतील, पण भाजपचं हे जे अधिवेशन आहे हे नेमकं कशासाठी केलं जातंय, त्याची व्याप्ती काय असणार आहे आणि नेमकी शिर्डीचीच निवड का केली जाते, या सगळ्या गोष्टी मी आपल्याला अगदी संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, राजकीय पक्ष करत असलेलं राजकारण, त्यांच्या पक्ष संघटनेमधल्या गोष्टी आणि राजकीय आणि त्यांच्या व्यक्तिगत काही गोष्टी, विशेषतः त्यांच्या व्यक्तिगत आयुष्याला बाधा न पोचवता आम्ही आपल्यापर्यंत पोचवत असतो. आता साईबाबांच्या शिर्डीत अनेक राजकारणी जात असतात किंवा शिर्डीतल्या साईबाबांवर असीम आणि अपार श्रद्धा ठेवणारे राजकारणी आपल्या अवतीभोवती आपल्याला दिसत असतात. श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणारे साईबाबा हे अनेकांचं श्रद्धास्थान आहे. आता याच साईबाबांच्या शिर्डीमध्ये गेली अनेक वर्ष वेगवेगळ्या पक्षांची अधिवेशनं होत आहेत, मेळावे होत आहेत आणि राजकीय कार्यक्रमही होत आहेत. आता shirdi ची निवड भाजपनं केली आहे. विधानसभेला भाजपनं इतकं प्रचंड यश मिळवलेलं आहे की त्या यशाने अगदी देशभरातल्या अनेक राजकीय पक्षांचे डोळे दिपलेले आहेत. महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर इतकं प्रचंड महाकाय बहुमत हे कोणत्याच पक्षाला मिळालं नव्हतं. devendra fadnavis हे आता मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वाखालीच हे यश मिळालं अशी भाजपची धारणा आहे. त्यामुळे उद्याच्या या बैठकीला पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत JP Nadda, त्यांचं बहुधा हे आत्ता राजकीय दृष्ट्या त्यांच्या कार्यकाळातलं शेवटचं अधिवेशन असू शकतं. नवा राष्ट्रीय अध्यक्ष भाजपला मिळणार आहे आणि JP नड्डांच्या उपस्थितीत हे अधिवेशन होतंय आणि त्यामुळे ते अत्यंत ग्रँड व्हावं असं त्यांनाही वाटतंय आणि महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनाही वाटतंय. आता shirdi ची निवड का केली जाते? shirdi ची निवड करण्याचं एक प्रमुख कारण म्हणजे shirdi मध्ये ज्यावेळेला हे राजकीय कार्यकर्ते येतात तर त्यांच्या निवासाची व्यवस्था करणं हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. त्याचप्रमाणे वाहनांच्या पार्किंगचा, प्रचंड मोठ्या सभामंडपाचा आणि तिथल्या भोजन व्यवस्थेचा आणि निवास व्यवस्थेचा. shirdi हे देशातलं एक असं तीर्थक्षेत्र आहे किंवा अशी एक आध्यात्मिक जागा आहे की जे तिसऱ्या क्रमांकाचं, खरं तर ते आता दुसऱ्या क्रमांकाचं श्रीमंत देवस्थान झालेलं आहे. तिरुपती बालाजी हे देशात पहिल्या क्रमांकाचं श्रीमंत देवस्थान आहे आणि त्यानंतरचा क्रमांक हा shirdi चा लागतो, तिसरा क्रमांक हा सिद्धिविनायकचा लागतो. तर याच shirdi मध्ये कितीही कार्यकर्ते आले तरी निवासाची व्यवस्था होते. इथे पंचतारांकित हॉटेलांपासून 3 तारांकित, चतुर्थ तारांकित हॉटेल सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर अगदी छोट्यातल्या छोट्या धर्मशाळा आहेत, छोट्यातले छोटे लॉजिंग बोर्डिंग आहेत. त्यामुळे कितीही कार्यकर्ते आले तरी इथे व्यवस्था होते, कारण इथे भक्त निवासही तितकंच मोठं आहे. आणि इथे दोन नेते आहेत, एक सत्ताधाऱ्यांकडे, एक विरोधकांकडे. त्यातले एक आहेत काँग्रेसकडे बाळासाहेब थोरात आणि दुसरे आहेत राधाकृष्ण विखे पाटील. आता या दोघांचं विळ्या भोपळ्याचं वैर आहे, राजकीय वैर आहे, पण या दोघांचीही क्षमता अफाट आहे. म्हणजे एखादी गोष्ट आयोजित कशी करायची ती या दोघांनाही नीट कळते. बाळासाहेब थोरात हे तुलनेनं राधाकृष्ण विखे पाटलांपेक्षा अधिक शांत आहेत, संयमी आहेत आणि नियंत्रित आहेत. राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती आत्ता खूप मोठ्या प्रमाणात सुजय विखे यांचं एक नियंत्रण असतं अशी दबक्या आवाजात चर्चा होते. सुजय विखे जे आहेत हे काहीसे आक्रमक आणि किंचितसे शीघ्रकोपी आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दलचा एक वेगळा समज गैरसमज हा या संपूर्ण नगर जिल्ह्यात आहे. पण तरी या दोन्हीही पितापुत्रांची क्षमता दुर्लक्षित करता येत नाही, कारण ते कुठल्याही पक्षात असो, ते काँग्रेसमध्ये असो, ते शिवसेनेमध्ये असो, ते भाजपमध्ये असो, ते ताकदीने असतात आणि थेट पक्ष नेतृत्वाशी संपर्क आणि संधान साधून असतात. त्यामुळे प्रत्येक मंत्रिमंडळात विखेंच्या कुटुंबातलं कोणीतरी असणं हे आता जवळपास क्रमप्राप्त झालेलं आहे. तर याच विखे आणि थोरातांच्या शिर्डीमध्ये राजकीय कार्यक्रम घेणं हे पक्षांनाही सोयीचं पडतं. आता उद्याचा जो कार्यक्रम आहे त्यासाठी जवळपास एक 10,000 लोक तिथे येतील असं सांगितलं जातंय. ही संख्या वरखाली होऊ शकते आणि मग इतक्या लोकांची राहण्याची व्यवस्था यासाठी शनिवारी संध्याकाळी स्वतः devendra fadnavis हे तिथे पोहोचणार आहेत आणि JP Nadda यांच्यासाठीचा जो काही हा कार्यक्रम असणार आहे, त्यांच्या स्वागताचा, त्यांच्या सत्काराचा, त्यावर ते स्वतः जातीने लक्ष ठेवणार आहेत. आज शनिवारी संध्याकाळी स्वतः या संपूर्ण संयोजन समितीतल्या काही प्रमुखांशी devendra fadnavis संवाद साधणार आहेत. इथे आणखी एक व्यवस्था काय आहे तर इथे तिन्ही मार्गांनी पोचता येतं. इथे विमानतळ आहे त्यामुळे विमानाने पोचता येतं, इथे रेल्वे आहे त्यामुळे देशभरातली रेल्वे इथे येते आणि आपण रस्ते मार्गाने सुद्धा तिथे जाऊ शकतो. समृद्धी महामार्ग हे आता शिर्डीसाठी एक वरदान ठरलेलं आहे आणि त्यामुळे साईबाबांच्या या शिर्डीमध्ये होणाऱ्या या अधिवेशनाकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण विधानसभेनंतरचं हे पहिलं अधिवेशन आहे. पण इथे आणखी एक गोष्ट आहे बघा, एखादा संत असेल, मग तो ख्रिस्ती धर्मातला असेल, मुस्लिम धर्मातला असेल, हिंदू धर्मातला असेल, या प्रत्येक संतांची एक त्या त्या धर्मासाठी महती आहे. पण साईबाबांचं एक वैशिष्ट्य असं आहे की हिंदू असो, मुस्लिम असो, पारसी असो, शीख असो, ख्रिश्चन असो, या सगळ्यांना साईबाबा आपलेसे वाटतात आणि त्यामुळेच या साईबाबांच्या शिर्डीमध्ये एक अद्भुत शक्ती असल्याचा अनुभव अनेक राजकीय नेत्यांना, सर्वसामान्य भक्तांना होत असतो. या शिर्डीमध्ये 2022 मध्ये संयुक्त असलेल्या राष्ट्रवादीचं एक अधिवेशन घेण्यात आलं होतं आणि 2022 मध्ये झालेल्या या अधिवेशनामधून अजितदादा रागाने ताड ताड निघून गेले होते आणि त्यानंतर अजित पवार यांच्या वाट्याला जे आलं ते आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. इथे मला अजित पवार हे देवविरोधी किंवा संतविरोधी आहेत असं काही सांगायचं नाहीये. हा एक योगायोगाचा भाग मी आपल्या लक्षात आणून देतोय, कारण आपल्या या व्हिडिओचं हेडिंग आहे जो जो मज जैसा जैसा भावे तैसा पावे मीही त्यासे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे अद्भुत यश मिळवलं हेही आपण पाहिलं, कारण त्याच दरम्यान काँग्रेसचंही शिबिर तिथे झालेलं होतं. आता इथे भाजपचं शिबिर होतंय. भाजप उद्या काय करणार असं सगळ्यांनाच वाटतंय, कारण महाराष्ट्र जिंकून झाला, केंद्रात सत्ता आहे. मित्र हो, उद्या भाजप स्वबळाचा नारा देऊ शकतं आणि तो स्वबळाचा नारा हा शिर्डीतून दिला जाऊ शकतो. हा एक मुद्दा तिथे आहेच की तिथे शिबिर करून साईबाबांकडे साकडं घालून किंवा साईबाबांच्या शिर्डीत एक संकल्प सोडून मुंबईसह महाराष्ट्र जिंकण्याचा प्रयत्न हा भाजप करू शकतो. आणखी दुसरी गोष्ट काय आहे की ज्या devendra fadnavis यांच्याबद्दल पक्षात दोन थेट प्रवाह आहेत. एक त्यांचा विरोधी प्रवाह आहे जो आत्ता प्रचंड शांत झालाय, जो बोलायला तयार नाहीये किंवा आपल्या विरोधाचा किंवा निषेधाचा न सुद्धा उच्चारायला तयार नाहीये. आणि दुसरा प्रवाह जो आहे हा पूर्णतः देवेंद्र आर्मी किंवा DF army असा आहे. देवेंद्रजींनी सांगितलं सूर्य पश्चिमेला उगवतो, तर ती आर्मी म्हणते हो सूर्य पश्चिमेला उगवतो. अशा देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत ते एक भावी केंद्रीय नेतृत्व म्हणून त्यांना प्रोजेक्ट केलं जात आहे आणि त्यांच्यामध्ये तेवढी क्षमताही आहे, त्यांचं तेवढं कामही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आत्ता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत आणि 5 वर्ष मुख्यमंत्री पदी राहण्याचा मान त्यांना मिळालेला आहे. नरेंद्र मोदी यांच्या नंतरचा केंद्रातला नेता म्हणून किंवा भावी पंतप्रधान म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जातंय. तर अशा देवेंद्र फडणवीसांवर उद्या नगर जिल्ह्याच्या आजूबाजूतून येणारी सगळी फुलं आणि सगळ्या फुलांची जी काही बौछार आहे, जी उधळण आहे, स्तुतिसुमनांची उधळण आहे, ती उद्या देवेंद्र फडणवीसांवर केली जाईल. कारण इतकं मोठं यश त्यांनी आपल्या पक्षाला मिळवून दिलेलं आहे. 132 जागा या भाजपने इथे जिंकलेल्या आहेत. पण जर याच ठिकाणाहून त्यांनी स्वबळाचा नारा दिला तर भाजप हा आपल्या मित्रांचा राजकीय खून करण्यासाठी सुद्धा शिर्डीमध्ये पोहोचतो, अशी पण एक अप्रिय भावना त्यांची राजकीय वर्तुळात पसरवली जाऊ शकते. आणि त्यामुळे उद्याचं जे अधिवेशन आहे, रविवारचं जे अधिवेशन आहे, एक दिवसाचं हे अधिवेशन आहे, पण या एक दिवसाच्या अधिवेशनातून बरेच गोल सेट करण्याचा प्रयत्न स्वतः भाजप करणार आहेत आणि देवेंद्र फडणवीसही करणार आहेत आणि यांच्या बरोबरीने चंद्रशेखर बावनकुळे हेही करणार आहेत. कारण चंद्रशेखर बावनकुळे हे आता सध्या प्रांताध्यक्ष आहेत. राज्यामध्ये अजूनही नवा प्रांताध्यक्ष कोण असणार याच्याबद्दलचा फैसला झालेला नाही. याचं कारण असं आहे, फक्त दोनच असे भाग आहेत, दोनच अशी राज्य आहेत, एक कलकत्ता आणि किंवा बंगाल, पश्चिम बंगाल म्हणूया आपण, आणि दुसरं महाराष्ट्र. कारण इथे अजून भाजपमध्ये जी काही नोंदणी आहे ती काही झालेली नाही आहे. सदस्य नोंदणीचं काम सुरू आहे आणि त्यानंतर ही निवड होईल असं सांगितलं जात आहे. त्यामुळे जे काही संपूर्ण देशभरातल्या प्रदेशाध्यक्षांचे जे काही निवडणुकीचे कार्यक्रम लागलेत त्यातून भाजपने पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्राला वगळलेलं आहे, हे त्याचं कारण आहे. त्यामुळे उद्याचा हा जो शो आहे हा मेगा शो करायचा आणि राजकीय कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना त्यांचे डोळे दिपून जायला भाग पाडायचं, असा एककलमी कार्यक्रम भाजपनं हाती घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाचं मिशन हे जसं महाराष्ट्र आहे तसंच ते मिशन फडणवीसांचंही आहे. फडणवीस मिशन म्हणून या अधिवेशनाकडे पाहिलं जाणार आहे. मित्र हो, भाजपने जर इथून स्वबळाच्या नाऱ्याचा संकल्प सोडला तर eknath shinde आणि अजित पवार यांच्या अडचणी वाढतील का? त्यांना आपल्या सोयीसाठी आणि स्वार्थासाठी वापरून वाऱ्यावर सोडलं ही भावना राजकीय कार्यकर्त्यांमध्ये वाढीस लागेल का? आणि जर 100%चा नारा द्यायचा असेल तर या दोघांना घेऊन तो नारा देणं हे भाजपला शक्य आहे का? आपल्याला या संपूर्ण व्हिडिओबद्दल आणि भाजपच्या या अधिवेशनाबद्दल काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. मित्र हो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि तो तुम्हाला जर आवडला असेल तर तो लाईक करायला आपण विसरू नका. शिर्डीला गेल्या काही वर्षांमध्ये जे काही म्हणजे खरं तर shirdi हे एक शक्तिस्थान आहे अनेकांसाठी, एक तीर्थक्षेत्र आहे अनेकांसाठी, पण गेल्या काही काळात शिर्डीचं खूप मोठ्या प्रमाणात व्यावसायिकीकरण झालेलं आहे आणि त्यामुळे सुजय विखेंसारख्या तरुण नेत्याला असं सांगावं लागतं की शिर्डीत आता मोफत अन्नदान थांबवा, कारण तिथे भिकाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. एका बाजूला हीही shirdi आहे आणि दुसऱ्या बाजूला अवघ्या काही तासात श्रीमंत लक्ष्मीपुत्र हे शिर्डीत जाऊन बाबांचं दर्शन घेऊन परत येतात. सामान्य माणसं ही आजही मोठ्या भक्तिभावानं शिर्डीमध्ये पोहोचतात. अशाच भक्तिभावाने भाजपचे हजारो कार्यकर्ते उद्या शिर्डीमध्ये पोहोचणार आहेत. तर याच सगळ्या कार्यकर्त्यांना कदाचित दिल्लीत बसलेले जे भाजपेश्वर आहे ते सुद्धा असंच सांगू शकेल पक्षाला, जो मज जैसा जैसा भावे तैसा पावे मीही त्यासी. आता या सगळ्या भाजप भक्तांनी किंवा कमल भक्तांनी हे जे काही वचन आहे हे आपल्या पक्षासाठी आणि साईंसाठी कसं, किती आणि केव्हा अंमलात आणायचं हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपल्याला काय वाटतंय मित्र हो, साईबाबांची shirdi भाजपला विधानसभेला पावलेली आहे, पण ज्याला आपण खऱ्याखुऱ्या अर्थाची विधानसभा म्हणतो, मग त्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषदा यामध्ये भाजपला साईबाबा पावतील असं आपल्याला वाटतंय का? आपण आपल्याला जे काही वाटतं ते संक्षिप्त आणि संसदीय शब्दांमध्ये आमच्यापर्यंत पोचवा, त्यावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.